अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा दीप अमावस्याची कथा. आता उद्या आहे बघा आषाढ अमावस्या आणि दीप अमावस्या. मग ही कथा आहे दीप अमावस्याची. तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या व्यक्तीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. मुलं लहान असतानाच त्यांनी ठरवलं होतं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्या, म्हणजेच गौरीच्या मुली या विनीतच्या घराच्या सुना होतील असं त्यांनी ठरवून ठेवलेलं होतं. मग विनीतच्या घरच्या सुना होतील. मग पुढे मोठे झाल्यावरती दोघं बहीण भावांची लग्न झाली. विनीत चांगला शेतकरी होता तर गौरी देखील श्रीमंताच्या घरची सून होती. अगदी श्रीमंताच्या घरची त्याची बहीण गौरी सून झाली होती. मग गौरीला 3 मुली झाल्या व विनीतला 3 मुले झाली. मग आता गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा असे होते आणि गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती. अगदी लक्ष्मी पाणी भरत होती असं म्हटलं तरी देखील चालेल. परंतु विनीतचे नशीब फिरल्यामुळे तो दरिद्र झाला. भाऊ गरीब झालेला पाहून गौरीने आपल्या मुलींना आपल्या भावाच्या घरी देण्याचा जो काही विचार होता, जो काही त्यांचा निर्णय होता तो बदलला. ती आपलं वचन विसरली व तिनं पहिल्या 2 मुलींची लग्न श्रीमंताच्याच घरात लावून दिली. त्यानंतर ती आपल्या सगळ्यात लहान मुलीच्या लग्नाचा विचार करू लागली. एकदा असेच बघा एका कार्यक्रमाला गेलेले असताना तेथील बायका आपापसात बोलू लागल्या की भाऊ गरीब झाल्यामुळे बहिणीनं जे काही समजा भावाच्या घरी मुलींना देणार जे हे वचन बोलली होती, आता मुली तिनं दिल्या नाही आणि भावाला दिलेले वचन देखील तिनं तोडले आहे. मग गौरीने भावाला दिलेले वचन मोडले हे गोष्ट जेव्हा सगुणाने ऐकली तेव्हा तिला फार वाईट वाटले. तिने अगदी बघा मामाच्या धाकट्या मुलाशी लग्न करायचे ठरवले. पण गौरी मात्र तिच्यावर खूप संतापले. परंतु सगुणाने आपला हट्ट काही सोडला नाही. मग लग्न करून ती आपल्या पतीच्या घरी आली. गरिबीच ती संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजाच्या राणी स्नानासाठी गेला.
असता तिची रत्नजळीत अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणाच्या घराच्या छपरावर येऊन बसली. तिथे तिला एक मेलेला साप दिसला. त्यामुळे तिने त्या सापाला उचललं आणि ती अंगठी मात्र ती तिथेच टाकून उडून गेली. नंतर जेव्हा सगुणा लाकडाची मुळी घेण्यासाठी वर चढली तेव्हा तिला बघा ती अंगठी राजाचीच आहे याची तिला खात्री पटल्यावरती तिने आपल्या पतीस राजाला नेऊन देण्यास सांगितले. आपली हरवलेली अंगठी पाहून राणी खूप आनंदित झाली. राजाने त्याला त्याबद्दल बक्षीस देऊ केले, पण त्याने ते नाकारले. कारण त्याच्या पत्नीने सांगितले होते की जेव्हा राजा काही बक्षीस देऊ करेल तेव्हा ते घेऊ नका. त्यांना सांगा की माझ्या पत्नीस मी विचारून तुम्हाला मला जे हवे आहे ते मी सांगेल. तेव्हा राजानं तिच्या पतीला सांगितलं की तुला याच्या बदल्यात समजा तू आमची अंगठी आणून दिली, याच्या बदल्यात तुला जो मोबदला हवा आहे तो तू माग. तेव्हा त्याने सांगितलं की ही अंगठी माझ्या पत्नीस मिळालेली आहे, तेव्हा मी त्याबद्दल तिलाच विचारतो, असे म्हणून तो आपला घरी आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो त्याच्या पत्नीसोबत दरबारात हजर झाला. प्रसन्न होऊन राजाने तिला बक्षीस दिले आणि अजून काय हवे तर माग असे सांगितले. तेव्हा सगुणाने सांगितले की येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे लागलेले असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरी दिवे लागू नयेत असा हुकूम काढा. तेव्हा राजाला प्रथम आश्चर्य वाटले, पण राजाने दिवे लावले, उपवास केला. राज्यात संध्याकाळी कुणाच्याच घरात दिवे लागले नव्हते. आपल्या दोन्ही दिरास तिने पुढच्या व मागच्या बाजूला उभे केले. पुढच्या दारात उभे असलेल्या दिरास सांगितलं की या पुढच्या दाराने येणाऱ्या सवाष्णबाईला परत जाणार नाही अशी तिच्याकडून शपथ घ्या. आणि मागच्या दारी उभे असलेल्या दिरास सांगितले की मागच्या दारातून येणाऱ्या बाईकडून अशी तुम्ही शपथ घ्या की ती परत येणार नाही, असं तिनं सांगितलं. त्याप्रमाणे दोन्ही दिरांनी केलं. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदासा घरातून निघून गेली. या घटनेनंतर सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहिली व घरात धनधान्याची भरभराट झाली. राज्यातले लोक अगदी बघा म्हणजे राज्यातले जे काही लोक होते ते सगुणीला लक्ष्मीचाच अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येची सांगितली आहे. अशीच बघा आणखीन एक कथा सांगितलेली आहे. तर आपण बघूयात आता पूर्वीच्या काळी बघा अगदी सगुणेची जशी ही एक कथा आहे तशी पूर्वीच्या काळी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनेमाने ती सर्व दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस सुनेने गुपचूप अन्नग्रहण केले आणि त्याची तिला विचारणा केली.
जेव्हा समजा विचारलं तेव्हा सून म्हणाली, मी नाही खाल्लं, त्याचा आरोप तिने उंदरावरती टाकला. उंदरांना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी सुनेला याबद्दल अद्दल घडवायचे ठरवलं. उंदरांनी सुनेची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकले. त्यामुळे सुनेची बदनामी झाली. घरातील सर्वांनी बघा अगदी सर्वांनी सुनेवरती आरोप केले आणि सुनेला हकलून दिलं. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री राजा शिकारीला गेला होता, तर रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला होता. त्या रात्री गावातील सर्व दिवे एका झाडावरती अदृश्य रूपात बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांशी घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली याबद्दल सांगत होते. परंतु राजाच्या घरचा दिवा म्हणाला की बाबा, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण सुनेवर खोटा आरोप झाला आणि तिला घरातून हाकलून दिले आहे. त्याचे ते संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला, त्याने परत सर्व प्रकरणाचे बघा अगदी तपासणी केली. सून निर्दोष आढळल्यावरती त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात पुन्हा परत आणले. आणि सून केलेल्या दीपपूजेमुळे तिच्या सर्व म्हणजे जो काही आळाला होता तो टळला. सुनेला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी. दीप अमावस्येच्या दिवशी काय करतात? संपूर्ण घर स्वच्छ करून घरामध्ये दिवे लावले जातात, फुलांचे तोरण लावले जाते, घराभोवती रांगोळी काढली जाते. या दिवशी घरातील दिव्यांना दूध आणि पाण्याने देखील स्वच्छ धुतात. पाटावर स्वच्छ आसन म्हणजे एक वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावर दिवे ठेवतात, पाटाभोवती सुरेख रांगोळी काढतात, फुलांची आरस देखील करतात आणि मग सर्व दिवे त्यावरती मांडून प्रज्वलित करून घेतात. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून मनोभावे पूजा करतात. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करतात. कणकेचे उकडीचे दिवे देखील बनवले जातात. गोड नैवेद्य दाखवला जातो. आता हा नैवेद्य देवपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी याची देखील आपण शास्त्र जाणून घेणार आहोत. अगदी बघा, अमावस्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना देखील नैवेद्य दाखवला जातो. तसेच दानधर्म याला देखील खूप महत्त्व आहे. दानधर्म देखील प्रत्येक अमावस्येला एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. जसं बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पौर्णिमा येते, तसंच प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं, पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. त्याप्रमाणे अशा अमावस्येला दिव्यांची पूजनाचे महत्त्व आहे. आता ही आषाढ अमावस्या आहे आणि याच आषाढ अमावस्येला दीप अमावस्या म्हणतात. मग ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची तयारी असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा मग अगदी बघा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दक्षिण दिशेला दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. आता आपण दीप अमावस्यानिमित्त या दिव्यांची पूजा तर बघा करतो, तर दक्षिण दिशेला आपण आपल्या पितरांसाठी दिवा ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडा मुंग्यांना म्हणजे मुंग्यांच्या रूपात दिव्यापाशी गोळा होतात आणि हे जी काही जीव आहेत, कण आहेत, ते खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचेच एक स्वरूप आहे. दीप अमावस्येला घरातील दिव्यांची पूजा केली जाते, पण त्यासोबतच त्या दिवशी घरातील लहान मुलांचे औक्षण केले जाते. त्याचे शास्त्रीय कारण म्हणजे प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो, अशी एक ह्याचं शास्त्रीय कारण आहे, श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकटं दूर करून मुलांना आयुष्यात नवी उमेद, शक्ती, ऊर्जेनं उजळून निघावं या इच्छेनं मुलांना या दीपा अमावस्येच्या दिवशी दिव्यांनी यांचं औक्षण केलं जातं. प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.